एकदाच बनवा आणि महिनाभर वापरा असं हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आज आपण बघणार आहोत. फक्त 10 मिनिटांमध्ये तुम्ही हे वाटण वापरून कुठल्याही प्रकारची रस्सा भाजी बनवू शकता, ती नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो. हे वाटण बनवण्यासाठी आपल्याला अगदी 10 ते 15 मिनिटं लागतात. पण जर तुम्ही अशा प्रकारचे वाटण घरामध्ये बनवून ठेवलं तर तुम्ही अगदी झटपट कोणतीही भाजी बनवू शकता. त्याचबरोबर हे वाटण अगदी महिनाभर स्टोअर कसं करायचं किंवा ते खराब नाही होण्यासाठी काय टिप्स वापरायच्या त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावं लागेल आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर कांद्या खोबऱ्याचे वाटण करण्यासाठी इथं मी 3 मध्यम आकाराचे कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी सुक्कं खोबरं, तर अशी ही वाटी मी किसून घेतलेली आहे. तर साधारण हे अर्धी वाटी असं खोबरं इथं मी सुक्कं घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर, 1 ते 1.5 इंच असं अद्रकचे तुकडे आणि 20 ते 25 लसूण इथं मी घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं मी 1 चमचा अख्खे धणे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर वाटण करण्यासाठी सगळ्यात पहिलं 2 चमचे तेल असं आपण गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा हा कांदा परतून घ्यायचा. इथं सगळा आपण कांदा ह्याच्यामध्ये असं घालून घेऊ आणि छान त्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा इथं असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण कांदा परतून घेतो त्यावेळी जे कांद्यामधलं मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि वाटण हे आपलं खूप जास्त दिवस टिकतं. त्यासाठी कांदा खूप मस्त अगदी छान सोनेरी परतून घ्यायचा आहे. इथं असा कांदा थोडा सोनेरी झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण किसून घेतलेलं सुक्कं खोबरं असं घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण खोबरं किसून घेतो त्यावेळेस अगदी पटकन ते भाजलं जातं, त्यामुळे शक्यतो खोबरं हे किसूनच वापरा. आणि खोबरं घातल्याच्या नंतर सुद्धा आपण ते सुद्धा अगदी छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी चॅनलवरती काळं वाटण किंवा काळा मसालासुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा. तर तुम्ही ते बघू शकता की इथं खोबरं आणि कांदा अगदी मस्त छान खरपूस परतून झालेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर जे आपण सुके मसाले घेतले होते जसं की धणे, जिरे आणि तीळ, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथं हवं तर 1 चमचा खसखससुद्धा वापरू शकता. आणि हे सगळं घातल्याच्या नंतर आपण हा मसाला 5 ते 7 मिनिटांसाठी सुद्धा परत एकदा छान असं परतून घ्यायचा.
तुम्ही तर कलर बघू शकता किती मस्त छान सोनेरी असा रंग आलेला आहे आणि असा रंग होईपर्यंत आणि हे मिश्रण खूप चांगलं असं कोरडं होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. जर का ओलसरपणा राहिला कुठेही तर हे वाटण खूप दिवस टिकणार नाही, ते खराब होऊ शकतं किंवा त्याचा खराब वास असा येऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये मी अशी कोथिंबीर घालून घेतली आणि कोथिंबीर घालून परत एकदा आपण 2 ते 3 मिनिटं असं हे वाटण परतून घ्यायचं. आणि इथं आता गॅसची फ्लेम आपण बंद करून हे संपूर्ण मिश्रण एकदम थंड असं करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे कांदे खोबऱ्याचं वाटण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण खूप जास्त पाणी न घालता अगदी मिक्सरमध्ये ते फिरलं जावं किंवा ते चांगलं ब्लेंड व्हावं म्हणून 2 ते 3 चमचे फक्त पाणी घालून घ्यायचं. तर इथं असं मिक्सरचं भांडं घेऊन मी त्याच्यामध्ये हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते घालून घेते. अजूनही थोडंसं हे वाटण गरम आहे म्हणून परत मी त्याला 5 ते 10 मिनिटं अगदी थोडंसं गार करून घेणार आहे. तर इथं असं हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता इथं मी असं मिक्सर लावून घेतला आणि सुरुवातीला आपण हे 5 मिनिटं असं फिरवून घ्यायचं आणि परत मिक्सर बंद करून हे मिश्रण असं परत एकत्र करून घ्यायचं. असं 3 ते 4 वेळा असं करून घ्यायचं. आणि जेव्हा आपण असं कोरडंच वाटत असतो त्यावेळी ते आधीमध्ये थोडंसं मिक्सर बंद करून चमच्याने हे मिश्रण थोडंसं असं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आता मी यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे असं पाणी घालून घेतलं आणि परत एकदा आपण हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त अगदी बारीक छान अशी पेस्ट ही झालेली आहे आणि अशीच मस्त छान बारीक अशी पेस्ट तुम्ही सुद्धा बनवून घ्यायची. तर इथं असे बनवून घेतलेलं वाटण झालं. त्यानंतर आता हे वाटण आपण परतून घ्यायचं. तर त्यासाठी इथं मी 3 ते 4 चमचे असं तेल गरम करून घेतलेलं आहे. ज्या पॅनमध्ये मी कांदा खोबरं भाजून घेतलं त्याच पॅनमध्ये माझं तेल घालून घेतलं आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा अशी हळद घालून घ्यायची आणि 3 ते 4 चमचे इथं मी अशी काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्ही शक्यतो काश्मीरी लाल तिखटच वापरा, म्हणजे आपल्या वाटणाला रंग चांगला येतो. पण ज्यावेळेस आपण भाजी बनवतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये वेगळे मसाले ते घालतो, जसं की आपल्या घरातलं लाल तिखट म्हणा किंवा कांदा लसूण मसाला म्हणा. तर त्यावेळेस तुमचा अंदाज चुकायला नको म्हणून इथं मी असं काश्मीरी लाल तिखट वापरा म्हणून सांगितलं आहे. तुम्ही हवं तर फक्त हळद घालून तुमच्या घरातलं लाल तिखट घालून अशा प्रकारे हे परतून हा वाटण ठेवू शकता.
आपण जेव्हा अशा प्रकारे हे वाटण असं परतून घेतो त्यावेळी ते खूप जास्त काळ टिकतं आणि खराब होत नाही. तर थोडंसं असं असं एकत्र आपण एकजीव करून घेऊ. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हा मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्ये मी अगदी 2 ते 3 चमचे असं पाणी घालून घेतलं आणि ते पाणी ह्या वाटणामध्ये घालून आपण खूप मस्त छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचाभर असं मीठ घालून घेते आहे. मिठाने वाटण खराब होत नाही आणि त्याचबरोबर चवसुद्धा टिकून राहते ह्या मसाल्याची किंवा ह्या वाटणाची. आणि परत एकदा आपण हा मसाला किंवा हे वाटण छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जेव्हा ह्याच्यामधलं मॉइश्चर किंवा पाणी पूर्णपणे आटतं त्यावेळेस ह्या वाटणाला तेल सुटतं, म्हणून शक्यतो मस्त अगदी तेल सुटेपर्यंत अशा प्रकारचं वाटण हे परतून घ्यायचं आहे. मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगते आहे त्या सगळ्या फॉलो करा, म्हणजे तुमचा हा मसाला खूप जास्त काळ टिकेल, तो महिनाभरसुद्धा तुमच्या फ्रीजमध्ये खराब होणार नाही. आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं ते झाकून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर इथं आपण बघू शकतो किती मस्त अगदी छान तेल सुटलेलं आहे या वाटणाला. आणि जेव्हा अशा प्रकारचं तेल सुटतं तेव्हा समजायचं की इथं असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर इथं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे जेव्हा पूर्णपणे थंड होईल त्यावेळेसच आपण त्याला बरणीमध्ये किंवा एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. हे वाटण गरम असताना बिलकुल फ्रीजमध्ये ठेवू नका किंवा जोपर्यंत हे वाटण गरम आहे तोपर्यंत त्याला आपण झाकणसुद्धा न लावता असंच ते थंड करून घ्यायचं आहे. तर इथं असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. वेगवेगळ्या नॉनव्हेज, व्हेज किंवा कोणत्याही प्रकारच्या फळभाज्या, कडधान्याच्या भाज्या बनवण्यासाठी अगदी झटपट तुमची कुठल्याही प्रकारची भाजी तयार होईल. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.